खडसे साहेबांनी जो काय निर्णय घेतला तो निर्णय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोणत्या परिस्थितीत घेतला आहे मी फार त्याच्यावर भाष्य करणार नाही पण गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये तुम्ही आम्हाला आहे जेव्हापासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष साहेबांसोबत प्रवेश केला तेव्हापासून निश्चेने तुमच्यासोबत आहे निश्चेने प्रत्येक निवडणूक लढवली आहे कुठेही गद्दारी आमच्या माध्यमातून झाली नाही आमच्या रक्तात गद्दारी नाही आमच्या वागण्यामध्ये तुम्ही अनुभवलं असेल जिथे उभं राहतो तिथे ठामपणे उभं राहतो आणि जिथे जमत नाही तिथे आम्ही बाजूला होतो हे आमचा स्वभाव आहे भाऊ कदाचित या पक्षात राहून गद्दारी करू शकले असते पण ते आमच्या मनाला पटत नाही म्हणून त्याच्यापेक्षा बाजूला व्हायचं आणि जिथे निश्चेने काम करायचं आहे तिथे मी आधीच शब्द दिला आहे आदरणीय पवारसाहेबांना मी ह्या पक्षात राहणार आहे आणि निश्चेने काम करणार आहे आणि मी ज्या दिवशीपासून निर्णय घेतला आहे त्या दिवशी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे मला तुमच्या सगळ्यांकडनं एकच अपेक्षित आहे तो म्हणजे विश्वास जिथे विश्वास असतो ना तिथे माणूस काहीही करू शकतो आणि जिथे अविश्वास आला तिथे तुमचा आणि माझ्या नात्यांमध्ये बाहेरच्या आलेल्या मा माणसांना ते पोतायला जागा शिल्लक राहते आणि मला माहिती आहे की इथे भरपूर अशी लोक आहेत की त्यांना बाहेरून येऊन आपल्या सगळ्यांचं एकमेकांचं पक्षाचं जे आज चांगलं वातावरण आहे हे वितृष्ट करण्यासाठी सगळे प्रयत्न करतील त्याच्यामुळे कोणाच्याही सांगण्यावर जाऊ नका